च्या दरबारीत येणार साजन.
ए रुपा, काय ग, काय करते? झाडून घेते काय?
अगं बाई, मला वाटलं साजन येईन, आता ताई आले. बोला की.
आता तुझा साजन गेला असेल ना बाहेर कुठं.
<laughs> हा.
बरं मी काय म्हणते ऐक ना, मला ना बाहेर जायचंय, एवढं ठेव बरं तुझ्या इथं.
काय यात?
अगं माझ्या कामाचे कागदपत्र आहे, जरा काम आहे मला अर्जंट बाहेर जायचंय, मग चार वाजता राहू दे तुझ्याकडं.
मग तुमच्या घरी ठेवा ना.
अगं महत्वाचे आहे जरा, त्याच्यामुळं.
अयो, म्हणजे हे एवढं महत्वाचं आहे की तुम्ही माझ्यावर जबाबदारी सोपवताय.
हा हा व्यवस्थित ठेव फक्त,
अयो, म्हणजे माझ्यावर एवढा विश्वास आहे तुम्हाला.
असल्याशिवाय तुझ्याकडे दिलं का? बरं मी काय म्हणते ते नीट ठेव, मी जाऊ का, मला काम आहे जरा.
बरोबर ठीक आहे, पण चार वाजता नक्की याल ना?
हा बाई, मी चार वाजता घ्यायला येणार आहे ते,
बर ठीक आहे.
नीट ठेव बरं का.
अहो माझ्या घरातनं सुई सुद्धा जात नाही, ही तर कागदपत्र आहेत आणि ते तुमची आहेत म्हणल्यावर मी किती जबाबदारीने सांभाळेन.
हा म्हणूनच तुझ्याकडे आणून दिले, जाते मी. चाल.
हा. बया, सुगंधताईंचा किती विश्वास आहे माझ्यावरती.
सदा भाऊ, काय राव हे भिशीचं लयच अवघड चाललंय.
हा अहो आता जायचंय ना सुगंधाकड.
हम्म.
डेपुटी, अहो, डेपुटी
ओ डेपुटी, चार वाजे तरी घरात बा माणूस फोन करून सांगितलं तरी मी आलो म्हणून.
आले होय.
डेपुटी,
चला ना, चार वाजले.
जाऊ ना मग, चहा तर घेऊ द्या, चहा घेऊ. बायको आता चहा ठेवलाय.
इथे कशाला चहा घेता?
अहो आता घरातच होते ना, सोडीत नाही का काय घरचे मंडळ
हा ना,
सोडायचं नाही, सोडायचं नाही भाऊ.
बाहेर?
संध्याकाळचा सकाळचा चहा घरचा असला ना, बायकाला वाटतं जरा माणूस घरी येतोय म्हणून.
बाय बाय धुणे बिणे
इथे नका चहा घेऊ.
मग
ती सुगंधाला मस्त स्पेशल चहा करायला लावतो आणि लागलं तर गरम गरम भजे बी करायला लावतो. तुम्ही फक्त भजे आले की म्हणजे वा वा काय भजे झाले सुगंधा, बस पुढच्या वेळेस अजून सोय होती.
येत क्रेडिट आहे, चहा भाजी तर क्रेडिट आहे.
बघितले का स्तुती पाठक बघितले का?
हा
हा हो, ते आबाला याला सांगितलं, बाकीच्याला सांगितलं का?
चला चला चला, आबाचाच फोन दिसतोय.
काय झालं रे?
आबा म्हणले येतो मी थोड्या वेळाने.
त्या आबाला आणीच जा भाऊ.
हा ना, हा ना, म्हणले मग हा
मागच्या वेळेस बी असंच घोळ झाला, म्हणले मला बोलीत नाही तर काय नाही. आणि कालचे धरून सांगून ठेवले, नक्की या नक्की या भिशी.
सुगंधा, अय सुगंधा, अयो
आले का तुम्ही?
हा चार वाजले
मग
आणि बाकीचे का बरं नाही आले?
ना. आबा म्हणले मी थोडा उशीर येतो आणि हरभवन ते तुका जाते म्हणले की तुम्ही घ्या करून.
येते ते
आणि अशोक भोंगळते म्हणले मला सध्या गरजच नाहीये, तुम्ही तुमचे खरा काय अडचण नाही म्हणले.
त्यांना ते भेंडीचे आणि त्याचे चांगले पैसे झाले असू रावला ते म्हणले तुम्ही उचला माई पुढे यायला बघेन.
हा
बर बर बर, हा झाले सगळे जमा.
बरं, सगळे जमा झालेत ना पैसे?
ऐका ना, मी दोन मिनिटात आले जाऊ.
बरं ये जाऊन ये.
का बरं चालू करायचं आता काय?
हा आले आले, हा दोनच मिनिटात आले मी.
काय लिंबाला आणि ती का काय सरबताला लिंबू बिंबू आणायला गेली काय?
बहुतेक चहा चहाला दूध बी आणायला गेले.
हा
ए रुपा, रुपा, अगं ए रुपा, ऐकायला येतं का मग तुला?
अयो, तुम्ही आला होय? भया, कामाच्या रानात कळलं नाही. चार वाजले काय?
मग चार वाजलेत. मी ऐकलं ती पिशवी दिली होती तुला ठेवायला, ती आण बरं पटकन, लवकर आण जरा.
हा आणते आणते आणते. हा हा.
हे रुपा, एवढा वेळ कशाला लागतोय तुला? ये ना लवकर बाहेर. अगं बाई तुला ऐकायला तर पटकन ये ना बाहेर, किती वेळ झालाय, उशीर होतोय मला.
हो सुगंधाताई, ते पिशवी सापड नाही अहो.
अयो
मी लय हुडकले अहो, पण पिशवी सापड नाही.
पिशवी सापडा ना?
हा.
अगं तुझं डोकं ठिकाणावर आहे का तुझं? ए बाई ते लय कामाची, तुला सांगू का खरं, ते दीड लाख रुपये होते.
अयो!
मग
थांबा एकदा अजून बघते मी.
बघ नीट पहिले. ही सापडत नाही म्हटलं आता किती अवघड आहे हिच्या बरोबर. अगं ए बाई सापडते का नाही? चार वेळेस मध्ये जाते तरी हिला सापडत नाही. अगं रुपये, हे बाई तुला एक वस्तू पण नीट ठेवता येत नाही का ग?
अहो सुगंधाताई, पण तुम्हाला पण कळलं पाहिजे, माझ्याकडे देताय म्हणले होते, मला सांगाय तरी पाहिजे की त्यात दीड लाख रुपये आहेत म्हणून.
अगं रुपा, मी तुला सांगितलं असतं त्यात दीड लाख आहे तर तू ठेवले असते का बरं घरात? कागदपत्र आहे म्हणून तरी ठेवले, आता मला काय माहिती तुला ते पण नीट ठेवता येणार नाही म्हणून.
अहो मला वाटलं तुम्ही जर म्हणला असता ना की पैसे आहेत, तर मी ते एवढे चांगले ठेवले असते.
बाई माझं चुकलं.
अहो
ती पिशवी कुठे गेली पण?
पण तुम्ही कागदपत्र आहे म्हणून मी अशीच वर ठेवली. अहो मी काय झालं माहितीये का, दुपारी ह्यांनी आले होते पिऊन, मग आमच्या दोघांची लई किरकिरी झाली, मग त्याच्यामुळं ना बहुतेक मला वाटतं मी त्यांच्या डब्याच्या पिशवीत ठेवली होती.
हा
अहो हा मी म्हणलं हा कागदपत्र तर आहेत म्हणलं वरच्या वर ठेवा येईन म्हणून मी ठेवली होती.
अयो डब्याची पिशवी त्यांनी नेली काय?
तुम्ही जर तुमचं चुकलं सगळं.
अगं बाई ती पिशवी तुझ्या नवऱ्याने नेली का ते सांग मला.
बहुतेक नेले असून त्यांनी, दुपारी आलते ते काय मला बोलले नाहीत.
कुठे तुझा नवरा कामाला?
येतच आहेत गावामध्ये.
चल मग.
अयो
हो झालं भाऊजी, ठेवा खाली पहिले, ठेवा ते खाली पहिले.
काय
हो
हे बाई सांग ना काय कामाला आलो आपण?
मी ना त्यांना बोलत सकाळी बांधण्यात झालं.
हे बाई तुझ्या पाया पडते, दीड लाखाचा प्रश्न आहे माझा, तू बोल त्यांच्याशी एकदा.
ओ तुम्ही ती बाजारात डब्याची पिशवी घेऊन आलाय का?
काय कोणती डब्याची पिशी?
अयो
अहो तुमची डब्याची पिशवी.
मी काय आला आणू
अहो त्याच्यामध्ये सुगंधाताईने दिलेली दीड लाख रुपये.
हा
त्याच्यात
हा.
अहो एवढं काय तुम्ही
दीड लाख रुपये
अहो
हळूहळू बोलला. दीड लाख रुपये तुम्हाला माहिती का? अहो ती लिलावाची भिशी लावलेली, ते डेप्युटी शामराव ते सगळे घरी बसलेले सदा भाऊन ते, तुम्हाला माहिती का त्यांचे पैसे होते हो ते जमा केलेले, त्यांना द्यायचे ते घरी येऊन बसलेत सगळे.
रुपये कधी पिशी लावली रुपये?
पण तुम्हीच आला होता ना तिथं. मी कुठं बिशी लावली?
तिने नाही लावली, मी सांगते.
यांच्या बिशीचे पैसे आहेत.
मग आपल्या घरात कस काय आले?
हो मी दिले होते ठेवायला जालू भाऊजी, मला बाहेर जायचं होतं पण मी तिला पैसे म्हणून सांगितले असते तर तिने ठेवले नसते, कागदपत्र म्हणून तिच्याकडे दिले.
हा मग
मला काय माहिती अशी वाटोळ करीन त्याचं. हो सांगा ना ती पिशवी कुठे, सांगा ना. हो
कोणती?
अहो तुम्ही दुपारी घरी आलता का नाही?
हा
आपल्या दोघांची किरकिरी झाली, तुम्ही तिथं जेवण करायला नको म्हणले, मग मी डब्याच्या पिशवीमध्येच त्यांची कागदपत्र म्हणून ठेवलं होतं.
हा हा
मला पैसे माहित असत तर मी व्यवस्थित ठेवलं असतं. मग तुमच्या डब्याच्या पिशवीमध्ये मी कागदपत्र ठेवली होती, ती पिशवी नाही घरामध्ये.
मग तुला असं नवरा विश्वास नाही का? मी चोरले तुझे पैसे?
हो तुमच्यावर लय विश्वास आहे.
अहो विश्वास.
नाही नाही मी चोरले. अरे रुपये तुझ्या जिबीला काय हाडबीड आहे का नाही? नाही मी चोरले का नवऱ्याने पैसे चोरले का तुला असं म्हणायचंय का?
तुम्ही
अहो मला तसं नाही म्हणायचं, पण ती डब्याची पिशवी गेली कुठं? आपल्या शि- दोघांशिवाय घरात हायच कोण?
अरे तू तर तिथं होती ना, तुझ्या डोळ्याने दिसले नाही का मी पिशवी घेऊन गेलो का नाही?
हो जालू भाऊजी,
अहो पण मी स्वयंपाकाच्या घरात होती, तुम्ही बाहेरच्या घरात होता आणि आपल्या दोघांशिवाय घरात कोण राहत पण नाही. मग येणार कसं? कोणी नेणार मग?
जालू भाऊजी ऐका ना, मला इतकं टेन्शन आलंय अहो. ते लोकांचे पैसे होते हो, दीड लाख रुपये तोडून धडकेने. मला तुम्हाला सांगते आत्महत्याच करावं लागेल डायरेक्ट.
नाही नाही नाही, तुम्ही आत्महत्या नका.
हो खरं सांगा ना, तुम्ही नेली असेल ती पिशवी, त्याच्यामध्ये पैसे.
मी मी नाही नेली, मला नाही माहित.
अहो खरं खरं सांगा की माझ्या तर अंगाचे थरकाप सुटलाय हो. दीड लाख आहे तर अहो दीड लाख, तुम्ही विचार करा की जरा तरी. जर ह्यांचं पैसे नाही सापडत तर आपल्या दोघांच्याच बोकांडी बसून ते पैसे.
कस काय बोकांडी बसन? तिला कोण म्हणलं होतं आपल्या घरात आणून ठेव पैसे?
भया किती वास येऊ राहिला जालू भाऊजी तुमच्या तोंडाचा, कमी प्यायची ना दारू.
आठवा ना, आठवा ना जरा डोक्यात आठवा ना अहो.
रुपये ही बाई लय गदाळे आपले आरोप घेती ही.
अहो पण त्या बळच का आरोप घेतील? अहो बिचाऱ्या रडायला लागल्या त्या. खरं खरं सांगा जरा डोक्यात आठवा की अहो.
हो जालू भाऊजी ऐका ना, ते बाकीचं मला काही सांगू नका. चला तुम्ही माझ्या घरी, ते सगळेजण बसलेले आणि त्यांना सांगा ते पैशाचं काय केलं म्हणून. मी काय तोंड देऊ त्यांना आता? चला पहिले चला.
म्हणजे आम्ही सांगू त्या माणसांना.
अहो चला सांगावं लागल, चला.
हो चला.
आय, आव.
सदा भाऊ अजून कशी आहे नाही?
अर्धा तास झाला राव तुमचं, मला तर घरी बसून येणार तो तुम्ही दोन मिनिटं. चला चला चला.
आईला लिंबू आणायला गेली का लिंबोनीचं बाग आणि ती मला वाटतं सरबताला काहीतरी कमी पडलं असेल म्हणून गेली असेल.
काय भानगडे काय सरबतन
काय माहिती पण नेमकं यायचं लवकर.
अहो पण तुमच्याकडे ठेवायची ना भिशी डेपुटी.
येत घेतलं लय जास्त तिकडे ठेवा. आले आले आले.
अरे. हो डेपुटी जाले कसं काय आला आपल्यात?
काय भानगड रे? ज्याला भिशीत घ्यायचं ना, ज्याला पिणार रे.
मी सांगितलं होतं आधीच मी. हा
हा मग मी मी परत भिशी लावणारच नाही मग.
अ, कोणाला तुमच्या भिशीत हवस यायची, मला नाही गरज भिशीची, मी रोज कमी तर रोज खातो.
हा आंबट कंपनी आहे ती, आंबट ते असं
हा
आता आंबट वास आणते.
आंबट काय वास?
हा शिळे नाही खात ते, रोज कमी देत रोज खाते.
तुमच्या भिशीचे पैसे आहेत का विचारा आधी सुगंधाला, तिने टाकले हारून.
काय
काय सुगंध ते काय
मग
हो हरवले म्हणजे हिच्याकडनं हरवले, कुठे गेले काय माहिती, मी हिच्याकडे ठेवायला दिले होते.
त्यांचा काय समज ते काय आपल्या भिशीत आहेत का त्यांच्याकडे ठेवायला याला?
हो डेपुटी काय झालं, मला ना बाहेर जायचं जरा काम होतं, म्हणलं घरात जर चोरी बिरी झाली कुणी गेलं तरी काम उद्योग होईल, म्हणून मग मी हिच्या इथे ठेवायला गेले, पण तिला सांगितलं नव्हतं पैसे म्हणून.
अरे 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 तू काय आरबीआय बँक बघितली पैसे ठेवायला? डेपुटी का ठेवायचे मला म्हणायचं, अण्णा का ठेवायचे, काय यश सापडला.
मला म्हणायचं ना तो, मी जपले असते ना पैसे.
अहो मी आले दुकानावर, दुकान बंद होतं आणि मग डेपुटीने त्यांच्या घरी मी कस काय जाऊ, म्हणून मग हिच्याकडे दिले. म्हटलं चालू चालू लगेच यायचंय मला दोन तासामध्ये.
अरे वा वा, तू काय जालिंदर मल्टी स्टेट बँक बघितली बीसीचे पैसे ठेवायला.
शंभर टक्के ना पैसे म्हणून यांनी बरोबर का?
यांनी
हा.
ए थांबा सुगंधा त्याची चेष्टा करू नका, पैसे काढा.
काहीतरी घोळ घातलाय. हा पै
अहो डेपुटी मी खोटं नाही बोलतो, शपथ सांगते, मी हिच्याकडे ठेवायला दिले होते, ती म्हणे हरवले सापडतच नाही म्हणे आता.
आणि तुमच्या घरात काय हे झालं?
अहो पण चोरी झाली असती भीती वाटत होती डेपुटी, म्हणून मी ठेवायला दिले. दीड लाख म्हणजे किती मोठी रक्कम आहे आता.
ए रुपा ज्याला पैसे
दिवसा कोणचे चोर चालले घरामध्ये, तुम्ही दुसऱ्याकडे ठेवायला दिले.
हिला विचारा पैसे कुठे ते.
आणि मग पैसे कुठे आहेत ताई?
अहो काय माहिती कुठं गेले, यांनीच पिशवी नेली होती.
कोणी?
तुम्ही.
ए अरे चार माणसात नवरे आरोप घेते का काय? तिच्याकडे काय फोटेस वगैरे आहे का तुझ्याकडे? काय शूटिंग बिटिंग आहे काय आमची? तेव्हा आमच्याकडे पैसे आणून दिले
अरे ह्यो जाल्या आहे, ह्यो मैतीचे पैसे विचारतो मागचे, ह्यो कवा पैसे द्यायचा आपले?
कोण मग जण पडले का करून द्यायची का?
सुगंधा तू आहे ना पैसे सोय कर पहिली, भिशी चालू करायची लगेच. हा
हो पैसे सोय आता कुठून करू मी? नाही माझ्याकडे पैसे.
कुठून करू म्हणजे इथं प्रत्येक माणूस घाम गाळीतोय, कष्ट करून पैसे लावितो इथे भिशीसाठी, आणि तू असं कसं काय म्हणती? जबाबदार व्यक्ती म्हणून तुला आम्ही चालायला दिली. हा
तुला सदा भाऊ तुम्हाला म्हणत होतो बाया माणसाला घेऊच नका म्हणून, आपल्या गडी माणसात लावा, पण तुम्ही ऐकत नाही अजिबात. तुम्हाला लय बाया माणसं लागले.
याचा आग्रह चालला होता ना या भोऱ्याचा, सुगंधाला घ्या, सुगंधाची इथं ठेवू.
हा याचं लय याचं लय हे असतं शिफार शिफारस पैसे भरा आता तू, आम्हाला सांगू नको.
विश्वास आहे त्याचा सुगंधावर.
ओ
हा त्याचा झाला ना
ए तू गप्प आहे पिया ताडा.
सदाभाऊ आजपर्यंत असं कधी झालं का एक रुपये तरी हल्ला का?
विश्वासघात झाला ना.
पहिल्यांदा माझ्याकडनं असं झालं, ती पण हिच्यामुळे झालं.
ए
पण हिचं का ठेवायला दिलेच कस काय? मला काय अक्कलच चाला ना डेपुटी.
सुगंधा आम्हाला काय माहित नाही, तू दागिने घाण टाकणं तर काही कर, पण इथं पैसे पाहिजे आत्ताच्या आत्ता.
हा येडे का गावाला कोण बाकीच्याला कोण आबाला त्यांना कोण तोंड देत बसन?
हा बस. हा मग
नाही नाही माझ्याकडे दागिने बिगिने मी काही ठेवणार नाही. मी या दोघांवर केस टाकून देते आता पोलीस स्टेशनला जाऊन.
कोणा? ओय केस बीस टाकायचा काय संबंध आहे? संबंध काय? आम्ही आलतो काय तुझ्या घरात पैसे न्यायला?
पण मी तुमच्याकडेच ठेवले आणि तुमच्याकडनंच हरवले ना ते.
कोण आमच्या कोण?
मग
आमच्या नवरा बायको तू मोकर आळ नको घेऊ. सुगंधा लय बारावी बाई बर का, तुम्हाला माहिती आहे का? ही ठेवले असते आरोप घेते आपल्यावर.
अरे काय चाललंय राव शुक्रापुरी यांचं, उंदराला मांजर साक्षी.
बरोबर आहे.
पैसे सोय लावा बरं का तुम्ही, नाही आम्ही सगळे पोलीस स्टेशनला जाऊ.
अहो डेपुटी, मग सुगंधताईचीच चुकी आहे. माझ्याकडे आले आणि मला म्हणलं की ही माझ्या महत्वाची कागदपत्र आहेत, ठेव. मग म्हणलं कागदपत्रच आहेत म्हणून मी ठेवले वरच्या वर. ह्यांचं ज- काम नव्हतं का मला सांगायचं की त्यात दीड लाख रुपये आहेत म्हणून?
म्हणजे तुला सांगितलं नाही पैसे त्याच्या?
नाही सांगितलं. जा पुन्हा काय केस करायची ते करा, मी पण अं, सांगते त्यांना पोलिसांना ही बाई खोटं बोलती, मला कागदपत्र आहेत
हा मग.
ज्या आता चोराच्या उलट्या बाबा तिकडे
म्हणून अं, दिलं होतं.
हो ऐका ना
बँकेत कमी पैसे आले तरी चालतील.
आता हे पोलीस केसचा निकाल लागायचा आणि आपले पैसे भेटायचे.
सदाभाऊ,
अहो सदा भाऊ.
सुगंधा सोन्याला भाव आलेला आहे पंच्याण्णव हजार रुपये तोळा आहे, दीड तोळ्यात काम होईन.
सदाभाऊ हो सदाभाऊ मी कुठून आणू एवढं सोनं? मला नवरा किती मारेन तिकडून.
अरे ती गळ्यातले दोन तोळे भरण ना डेपुटी.
एक काम करा आता, हे तुमच्याकडून गेलेत ना ते गळ्यातलं काय तुम्हाला करायचं करा, कुठून गोळा करा, तुमच्या नवऱ्याकडून मागून घ्या, हे लोकांचे पैसे मिटून टाका, ही बीसी बंद करा आता इथून
हा
हा
पुढं.
अय्यो आता कसं करू मी? म- नवऱ्याला कसं सांगू एवढं सोनं ठेवायचं आणि दोन दीड दोन लाख रुपये द्यायचे?
सोनं हरवलं म्हणून सांग, पैसे हरवले तसं सोनं हरवलं
तुम्ही तुमचं तुम्ही हा तुम्ही तुमचं मॅनेज करा. आणि तुला सांगू साधा भाऊ, माझ्या आता लक्षात आलं, पोलिसाकडे जर गेलं ना भिशीचे पैसे आमचे चोरीला गेले तर ते लांबच राहिले, तुम्ही भिशी कमवून लावली याच्यावरून आपल्यावरून क्लेम होईल.
हा नाही नाही भिशीचा व्यवहार चालत नाही ते.
येडा आहे काय? हा
हा.
नाही नाही, उस तिला ठेवायला दिल ते म्हणून सांगायचं आणि भिशी म्हणून सांगायचे काय?
काय पुरावा आहे आपल्याकडे ठेवायला दिल ते बाय.
ठेवायला दिलेलं काय पुरावा राहतो का डेपुटी? विश्वासावर जग चाललंय.
हा मग पोलीस लोक विश्वासावर नाही जे पोलीस लोकांकडे कागदपत्र लागत आहेत, पर्ची लागत पर्ची आपल्याकडे नाही, पर्ची नुसती आता पर्ची राहिली. हा हा
पैसेच बघ सुगंध आपलं डोकं आउट झालं.
नाही माझ्याकडे पैसे काय करायचे करून घे तुम्ही.
हा
हा
हा केस करा.
हा सगळं काय जमन बोलून.
अरे शांत व्हा. ही एका टीपीसी सुगंधा.
अयो अण्णा, हीच पिशवी आहे.
हा हे बघ, हे पैसे दीड लाख रुपये.
अयो
बघितलं का डेपुटी, अण्णा अण्णाकडे नेऊन दिले ती पैसे.
ठीक आहे सदा भाऊ पैसे.
हो, त्यांच्याकडे ठेवले नाही, यांच्याकडे माल घेता.
हा
नाही डेपोटी, तसं नाही झालं. सगळी मंडळी नीट ऐका. ह्यो जालू आपल्याला हा चालला पोटात नाही म्हणून तुकडा खायला माझ्या घरी जेवू घातलं, याच्याकडची ही पिशी आणि हा इथं ठेवून गेला. ह्यो गेले मी उचकून पाहिलं दीड लाख रुपये आलं, म्हणलं काहीतरी महत्वाचं आहे गाड्या. आणि म्हणून माझ्या लक्षात आलं का एक गडबड ह्या माणसाने केली. आणि हिरुपा हिच्याकडे तू कसं तुलाही कळत नाही का बाई? अगं पैशाचं काम आहे.
अहो अण्णा मला वाटलं ती कुठंच जात नाही, घरीच असते दिवसभर, दोन तासाचा विषय होता म्हणून पिशवी ठेवली. मला काय माहिती अशी उद्योग आली.
अगं आणि हे यो लंगरी, ही तू लंगरी का ग? अगं टाचणी दिली तर नीट जपून ठेवायची, ते पैसे आहेत बाई.
अहो पण माझ्या घरातनं सुई पण चोरीला जात नाही.
हा
हम्म आता घरात चोर असल्यावर बाहेरच्या चोराची यायची काही गरज आहे का?
चोरी चोरीला
कोण चोर? साधा भाऊ मी चोर आहे काय?
अरे थांबा
ए तू ए तू गप्प बस जरा, गप्प बस.
म्हणजे तुम्ही माझ्या नवऱ्याला चोर मानता?
थांबा थांबा, सगळा संभ्रम निर्माण झालाय. जाल्याला बी माहित नाही त्यात पैसे आहेत.
मग
त्याला जर जाल्याला माहित असतं ना पैसे आहेत, तर जाला इथं राहिला नसता. जालीने लांब कुठेतरी मुंबई मुंबई गाठला असतं.
दुबई दुबई मुंबई ना दुबई.
हा, आणि वडील आला असता. असा जाले दात वाशा नशीब त्याला कळालं नाही की याच्यात पैसे आहेत म्हणून.
दुबई तिकडे डुबई
आणि त्या आबाच्या अण्णाच्या तिथे इसारला.
अण्णाची ते राहिले.
तुम्हाला सांगू का, हे पैसे आपल्या कष्टाचे आहेत म्हणून आपल्या मागं आले. आता इथून पुढे एक काम करा, सदा भाऊकडे पैसे ठेवायला देत जा.
हा
तो माणूस म्हणजे सुतळीचा तोडा त्याच्या दारातून जाऊन देत नाही.
नाही
दारात खडे किती आहेत हे सगळं त्याला माहित असतं.
खर्च होईल माझ्याकडून, माझा हातला मोकार मोकळा आहे.
<laughs> हो दे हो दे, खर्च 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 जरी झाला ना आम्हाला माहिती आहे, वतनदार घरानं माहिती नाही माहिती. चला चला एक काम करा, आता हे पैसे सदा भाऊ तुमच्या ताब्यात आणि
हा पैसे कुठे जायचे नाही. घ्या.
आणि जपा
टाका.
आणि
चला लावा.
पैशाचे
सुगंधा अण्णांचे उपकार मान, पैसे आलेत त्यांना आहे ना इथं एक भीकबाळी कर, दोन तीन ग्रॅमची का
ये
खरंच हा.
होईना.
झालं.
आणि बरं का सदा भाऊ,
हा हा त्याच्यात चांगला मोत्याचा मणी घालू अण्णा, असं फेट्याच्या बाहेर काढायची छापमध्ये.
ही बरी गंमत आहे
हा हा
बरं झालं याचा शेवट गोड झाला.
याचा भाऊ. पण हे बाई जपत जा.
हा
बरं का, याचा शेवट गोड झाला आता या पैशामुळं. पण इथून पुढे एक काम करायचं, एखाद्याने जर आपल्याला जबाबदारीने काम सांगितलं तर ती जबाबदारी पार पाडणे आपलं काम. एखाद्याने जर पैसे दिले तर ते व्यवस्थित ठेवणे, त्या पैशाची व्यवस्थित हे करणे, दुसरीकडे ठेवायला देणे नाही.
अहो डेपुटी, सुगंधाबाई जबाबदार व्यक्ती म्हणून तर आपण तिच्याकडे ठेवायला देत होतो ना.
बस शांत. आतापर्यंत म्हणजे सोनं गहाण ठेव, हे कर ते कर आणि पैसे दे, आणि आता म्हणू लागले का सुगंध जबाबदार आहे, काही गरज नाही, ते पैसे तिकडेच ठेवा कुठेतरी.
सुगंधाताई
हा तिने वर हात केले होते, ती म्हणली कोणाकडून घ्यायचे तर घ्या, एवढी तर
हा
हे बघा, माणूस माणूस हा हे परिस्थितीप्रमाणे बदलतो, त्याच्यावर माणसावर विश्वास ठेवायचा नाही.
जबाबदार बाई भेटली आपल्याला. अण्णा बसा, तिथे टाकायच्यात आपल्याला लगेच.
पैशा पुढे माणूस विश्वास ठेवत नाही. चला बसा, ठेवा चहा आता तुम्ही.
बसा बसा बसा
हा उठा.
हा ठेवते.
त्याच्यात मला बी.
ए ए आगला
ए
निघ
बाहेर जा तुम्ही, तुम्ही जा.
हे बरं थांब, ए चहा पिऊन जा, चहा पिऊन जा, बस बसा, चहा चहा सुगंधाताई चहा टाक.
अरे जालिंदर मल्टी स्टेट होय नाही तुम्ही बसा, ते नाही चहा
हे हे ही जोडी.
त्याला त्याला कोरा करा, त्याला कोरा करा.
घ्यायचा, तोटा होईन त्याचा नव्वद रुपयाचा त्याला.
अण्णा लय उपकार झालो अण्णा.
अगं बाई झालं, पण कोणाची चाचणी जरी ठेवली तर इमानदारीने ठेवी जा ना. अशी कशी भांबळ्यासारखी वाग ए तू ही तर कसं व्हायचं यांच्या परपंचाचं?
नाही अण्णा, काय झालंय, हे झालं सगळं संभ्रमण झालं, पण आता इथून पुढे धडा बसलाय.
अहो
आता पैसे एक एक जबाबदार व्यक्तीकडे देणे आणि त्यांनी सांभाळले एवढंच सांगणं आहे बस. ओके.
माझ्याकडे देत जा.